की जय. आज आपल्या श्री सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज मठ संस्थान वडगुंफा माहूरगड या ठिकाणी आपल्या परिक्रमा या पौर्णिमेच्या काकड्या निमित्तानं सर्व आपण सद्भक्त मंडळी या ठिकाणी जमलेले आहोत. काकडा झालेला आहे. आता या ठिकाणी गुरु महाराजांचा तुम्हा आम्हाला जो इथून 3 वर्षानंतर आपला कार्यक्रम होणार आहे 3 वर्षाला, त्या कार्यक्रमाची सूचना द्या म्हणून गुरु महाराजांनी आपल्याला आज्ञा सांगितली आहे. तर सर्वांनी जास्त वेळ न घेता थोडं 10 मिनिटं शांत बसा माय बापू. आपल्या अष्टपायऱ्याचे जे मायाबहिणी येतात त्यांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. फक्त अष्टपायऱ्यावाले, बाकी कोणी नाही. मधातलं दर्शन घ्या माहिती करणं. आपल्या श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज मठ संस्थान दसनामी आखाडा गाडीपुरा नांदेड यांच्या जन्मभूमीमध्ये म्हणजे तीर्थक्षेत्र राहेर या ठिकाणी 2028 मध्ये महाकुंभ मेळा असा पार पडणार आहे बापू, गुरु महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आयोजनाखाली. त्या ठिकाणी श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज यांच्या जन्मस्थानी मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि मंदिराचं बांधकाम 2027 मध्ये पूर्ण होणार आहे. त्याच निमित्त सकल हिंदू धर्म जनजागृती असा महाकुंभ मेळा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी फार असा भव्य दिव्य मोठा कार्यक्रम होणार आहे. त्या ठिकाणी बाबा बागेश्वर म्हणजे धीरेंद्र शास्त्री यांची कथा आहे. श्री 108 कुंडी दत्त यज्ञ विश्वशांती कार्यक्रम आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपलं श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज जीवनचरित्र पारायण 1028 मनुष्याचं आहे. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण 1028 मनुष्याचं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपलं गुरुचरित्र पारायण सुद्धा 1028 मनुष्याचं आहे. असे तिन्ही पारायण 1028 मनुष्याचे आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ षोडश महापूजा 8 दिवस राहणार आहे. त्याचबरोबर 128 मनुष्याचा अष्टप्रहर 28 दिवस पारणा राहणार आहे. असा हा भव्य दिव्य स्वरूपाचा त्या ठिकाणी गुरु महाराजांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तरी ह्या कार्यक्रमाची सर्वांनी सूचना नोंद घ्यावी. आता प्रत्येक गावोगावी गुरु महाराज प्रत्येक भक्तांच्या घरी जाऊन भेट देत आहेत. त्या ठिकाणी आपली देणगी मागणं चालू आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक गावाला जाऊन एक मीटिंग, मीटिंगच्या नंतर डोर टू डोर जाऊन प्रत्येक भक्ताच्या घरी भेट देणं चालू आहे. आणि इथून हा 2028 मध्ये म्हणजे अजून काही लय दिवस राहिले नाही, 2च वर्षाचा आपल्याला कालावधी आहे. त्यामुळं आपल्या या कार्यक्रमाची सर्वांनी सूचनेचं पालन करावं आणि जे काय गुरु महाराज तुम्हाला आम्हाला आज्ञा सांगतील त्या आज्ञेचं आपण सर्वांनी पालन करावं, कारण तिथं आपल्याला मनुष्यबळ पण लागणार आहे आणि यथाशक्ती पण लागणार आहे. आपण यथाशक्ती दिल्याच्या नंतर चालणार नाही, आपल्याला श्रमदान पण त्या ठिकाणी फार मोठे असे करावं लागणार आहे. असा फार मोठा त्या ठिकाणी कार्यक्रम आहे, कारण त्या ठिकाणी दसनामी आखाड्याचे पूर्ण साधू संत महंत येणार आहेत. त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या मोठमोठ्या साधूंचे कीर्तन होणार आहे. वीरशैव संप्रदायाच्या सर्व साधूंचे दर्शन, महानुभाव पंथाच्या साधूचे सर्व दर्शन आणि आनंद संप्रदायाच्या साधूचे सर्व दर्शन, असा त्या ठिकाणी फार भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी या सूचनेचं पालन करावं. मी इथं जास्त वेळ न घेता इथं थांबतो. माझे दोन शब्द गुरु महाराज चरणी अर्पण करतो. जय आनंद, जय जय आनंद. या।